नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी हे दाखवणार आहे तुम्हाला की आरीवर्कचा जो ब्लाऊज असतो, Ariwork ब्लाऊज कसा कट करायचा आणि टीच पण कसा करायचा. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. पूर्ण व्हिडिओमध्ये ब्लाऊज पूर्ण शिवेपर्यंत व्हिडिओ आहे, तर ते स्किप न करता पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. आणि चॅनलवर तर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा की आपल्याला ब्लाऊजविषयी अशा नवीन नवीन ज्या माहिती असतात तर ते ते मी टाकत असते. जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. आता Ariwork ब्लाऊज आहे हा आणि हे अस्तर आहे, तर मी अस्तरवरती पेपर कटिंग ठेवून अगोदर अस्तरवरती कट करून घेत आहे, कारण की आपल्याला आरीवर्कचं ब्लाऊज कट करायचं आहे, त्याच्यामुळं मी अगोदर अस्तरवरती कट केलं. आणि पेपर कटिंगमध्ये आपले एक्स्ट्रा वगैरे माप आहे ते सगळे पेपर कटिंग करतानाच काढून घेतलेले आहे, त्याच्यामुळं आपल्याला याच्यात एक्स्ट्रा काही घ्यायची गरज नाही. आणि आठची घडी घेतलेली आहे मी बाहीची, बाही कट करण्यासाठी, कारण बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे हा. आणि साडे अकरा ब्लाऊजची उंची घेतलेली आहे, म्हणजे स तयार ती साडेदहा होती, एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, कारण आपल्याला खाली आणि वरती दोन्ही याच्यामध्ये आपल्याला शिलाईमध्ये वरती पण जातं आणि खालच्या साईडनं पण जातं, त्याच्यामुळे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं बाहीमध्ये. आता आपली बाही पण कट करून झालेली आहे. आता अस्तरवरती आपण कट केलं. आता हा ब्लाऊज आहे बघा, याला असं Ariwork आहे आणि बाहीला पण असं पूर्ण भरगच्च असं Ariwork आहे, त्याच्यामुळे एक एकदम असं व्यवस्थित बघून ठेवून घ्यायचं की जेणेकरून की असं डिझाईन पण इकडं कुठं असं सरकलं गेलं नाही पाहिजे. आणि बाहीचा मध्ये आणि डिझाईनचा मध्ये पण एकसारखा आला पाहिजे, तर तसं ठेवूनच कट करायचं. आता बाही कट केली, आता गळा कट करायला पण तसंच करायचं, बरोबर असा गळ्याचं डिझाईन व्यवस्थित येतं आहे का ते बघायचं. आणि हे बघा गळा रुंदी जी आहे तर याची अडीचच आहे, त्याच्यामुळं आपल्याला आणि जर आपल्याला जास्त जर वाटली तर मग मी तिथे जसं खडूना मार्क केलं तसं थोडीशी टीप मारून घ्यायची आणि मग तशी टीप मारून नंतर आपण गळा कट करून घ्यायचा. पण तशी करायची काही गरज नाही, कारण की अडीचच भरला आहे तो, गळ्याची गळा रुंदी पण अडीच आहे. आता ब्लाऊज हा छोटा आहे पण नॉट लावल्यानंतर मग व्यवस्थित होऊन जातो. आता हे समोरच्या याचं डिझाईन आहे बघा, हे समोरच्या गळ्याचं. तर आता हा ब्लाऊज छोटा असल्यामुळं आणि ह्या गळ्याची पण छोटा असल्यामुळं आणि गळा खूप डिझाईनचा जो गळा आहे तो गळा खूप रुंद आहे, त्याच्यामुळं तो गळा काही आता बसणार नाही. तर काय करायचं, आपल्याला डिझाईन तर पूर्ण वाया नाही जाऊ द्यायचं, डिझाईन पण घ्यायचं आहे.
त्याच्यामुळं काय करायचं, हे बघा असं ठेवायचं, हे पण बघून घ्यायचं आपल्याला डिझाईन कोणत्या साईडला घ्यायची. आपल्याला ही डिझाईन जी आहे उजव्या साईडला घ्यायची तर उजव्या साईडचाच भाग तिथं ठेवायचा, नाहीतर तुम्ही डाव्या साईडचा जर ठेवला तर मग आपल्याला परत प्रॉब्लेम येईल. त्याच्यामुळं उजव्या साईडचाच भाग ठेवून बघायचा तिथं व्यवस्थित की आपल्याला उजव्या साईडनाच ही डिझाईन आलं पाहिजे म्हणून. आणि डाव्या साईडनं आहे तर मग डाव्या साईडनं हे डिझाईन नाही आहे. अस्तर ठेवून पूर्ण मी असं कट करून घेतलं आणि आता हे ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. तर हे कसा शिवायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे कसा शिवायचा तो. आरीवर्क असल्यामुळं, डिझाईन असल्यामुळं आपल्याला काय होतं बऱ्याच वेळेस सुई पण हे होतं. लगेच मी पट्ट्या वगैरे पण काढून घेत आहे आपल्याला खाली कमरपट्टीला वगैरे लावायला, आणि हुकपट्टी, आयपट्टी सगळंच मी काढून घेतलेलं आहे. म्हणजे कसं का आपण ब्लाऊज शिवताना मग पट्ट्या पण वेगळ्या काढत बसायची गरज नाही. हे बघा आता मी ब्लाऊज शिवायला घेतला आहे हा, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. आणि जर का जाड जर कपडा असेल तर तुम्हाला आरीवर्कचं खालचं जर गोल व्यवस्थित ते आकार दिसत नसेल तर तुम्ही खालच्या साईडनं जरी टीप मारली ना तरी पण चालते. हे अशा पिना लावून घ्यायच्या जेणेकरून की ते सरकणार नाही. आणि त्याच्या डिझाईनच्या अशा बाजूबाजून अशी टीप मारून घ्यायची. असं मा मध्ये ते वर्क पण नाही आलं पाहिजे, नाहीतर आपली सुई पण तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं वर्क पण मध्ये येऊन नाही द्यायचं, व्यवस्थित असं साईडनंच अशी टीप मारून घ्यायची. आता हे पिना आपण काढून घ्यायच्या आणि हा जो गळा आहे तर तो मधला कपडा आपण असा कट करून टाकायचा. आणि अशी अस्तरवरती बघा ही अशी टीप मारायची, जेणेकरून की अस्तर पण आपल्याला बाहेरून दिसलं नाही पाहिजे, मध्ये पूर्ण पलटल्या गेल्यानंतर बाहेरून पण आपल्याला दिसलं नाही पाहिजे, म्हणून अशी एक टीप मारायची. हे बघा असं एकदम व्यवस्थित असा गळा आपला असा पलटून घ्यायचा आहे. आता हा गळा पलटून घेतल्यानंतर सगळ्या साईडनं आपल्याला असं अस्तर जॉईंट करून घ्यायचं.
अस्तर जॉईंट करून घेतल्यानंतर म्हणजे असं कुठं झोळ पण नाही आला पाहिजे, एकदम व्यवस्थितच आपण जॉईंट करताना पण एकदम व्यवस्थित जॉईंट करायचं. जो एक्स्ट्रा कपडा आहे तर तो एक्स्ट्रा कपडा असा कट करून टाकायचा. आणि शक्यतो असा आपण आरीवर्कचं ही ब्लाऊज कट करताना कपडा थोडा एक्स्ट्राच घ्यायचा, कारण की आपला कुठं कपडा हे होईल किंवा आपल्याकडून कमी जास्त पण होतो, त्याच्यामुळं हे करायचं, कपडा जास्तच घ्यायचा, नंतर असा कट करून टाकता येतो. नंतर मी पाठीचे टक्स पण मारून घेतले लगेच. लगेच कमरेची खालची पट्टी जी आहे ती पट्टी पण जॉईंट करून घ्यायची. पट्टीला पण मी अशी वरतून एक अशी दाबटीप टाकते आणि मग पट्टीमध्ये व्यवस्थित फोल्ड होती, जेणेकरून की अस्तर बाहेरच्या साईडनं अस्तरचा कपडा दिसणार नाही. अजून वरतून एक टीप मारून घ्यायची, अशी दाबटीप एक टाकायची. हे बघा एकदम व्यवस्थित असं हे झालं. आता हे नॉट जे आहे ते नॉट आपण त्याला लावा लावायचे आहे. मी करून ठेवले, पण ते नॉट आता हाताना टच करावं लागणार आहे. तर बाहीला पण तसंच बघायचं, एकदम व्यवस्थित असं डिझाईनमध्ये आपला जो बाहीचा मध्ये आहे आणि डिझाईनचा मध्ये तो बरोबर आला पाहिजे, नाहीतर मग काय होतं खालीवर म्हणजे डिझाईनचा आकार चुकतो, म्हणजे मागं पुढं होऊन जातं, तसं पण नको हे व्हायला. हे बघा असं एकदम व्यवस्थित हे झालं. आणि कसं हे वर्क केल्यामुळं ना थोडासा कपडा हे होतोच, कुठं जरी एखादा धागा असा ओढला गेला ना तर कपडा असा जमा झाल्यासारखा होतो. त्याच्यामुळं अस्तर जॉईंट करताना एकदम असं व्यवस्थित काळजीपूर्वकच अस्तर जॉईंट करायचं. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. आता दुसऱ्या बाईला पण तसंच जॉईंट करायचं, बरोबर असा मध्यवर्ती मध्ये ठेवायचा. फक्त शिवताना आपण मशीन मशीनवरती हे नाही येऊ द्यायचं, सुई खाली वर्कचं आहे तर वर्क नाही आलं पाहिजे. आता त्याला पण बाईला अस्तर असं जॉईंट करून घ्यायचं आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो एक्स्ट्रा कपडा असा कट करून घ्यायचा. बाईचा असा मध्ये काढून घ्यायचा आणि व्यवस्थित बाईला असा आकार देऊन घ्यायचा. मी कट करताना अगोदर आकार नव्हता दिला. आता बाही जॉईंट का आता बाही जॉईंट करायची, त्याच्यामुळं मग आकार देऊन घ्यायचा.
दोन्ही बाया एकसारख्या आहे का ते पण बघून घ्यायचं की लहान मोठी तर झाली नाही आहे. आता आपली बाही पण झालेली आहे. आता लगेच आता हा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे समोरचा भाग पण लगेच जॉईंट करून घ्यायचा. त्याला पण कुठं एक्स्ट्रा कपडा जर असेल तर तो कपडा कट करून घ्यायचा. आता हे समोरचं जे डिझाईन आहे बघा, तर ते आता आपलं पूर्ण डिझाईन आपल्याला कामी येणार नाही, कारण की तो व्यवस्थित आपल्या गळ्याला घेता येणार नाही. कारण जो गळा आहे तो गळा छोटा आहे आणि वर्कचा गळा जो आहे तो खूपच मोठा आहे. त्याच्यामुळे ज्यांचा गळा असा सात असतो त्यांना ते परफेक्ट बसून जाईल, पण हे ब्लाऊजचा गळा पाचच इंच आहे, त्याच्यामुळे त्यांना तो बसणार नाही. आता त्याला अस्तर जॉईंट करून घ्यायचं, कारण खूप डिझाईन मोठी आहे आणि गळा त्यांचा छोटा आहे. पण आपण काय करायचं, हे बघा इथं माझी सुई तुटली बघा, लगेच सुई तुटून जाते. असं वर्कवर जरी थोडी जरी मशीन आली ना तर लगेच धागा हे करत हे होतं, सुई तुटते. आता माझी सुई तुटली बघा, सुई बदलून घेतली मी. हे असं ठेवून बघायचं, तेवढं वर्क खाली आलं आहे, पण आपण काय करायचं ते वर्क तसंच राहू द्यायचं, कशाला काढून टाकायचं. म्हणून त्याच्यामुळं मी ते काढणार नाही. फक्त वरच्या साईडनं मी जेवढा दिसणार आहे गळा आपला तिथं तर वर्क आपलं दिसणारच आहे. हे बघा थोडंसं आता हे वर्क जे आहे तर ते आपलं हुकपट्टी लावायची आहे आपल्याला ते, तर त्याच्यामुळे ते येणार, ते आयपट्टीमध्ये येणारच आहे. त्याच्यामुळे मी थोडंसं वर्क जे आहे ते वर्क काढून टाकलं तिथलचं. आणि ते पण नंतर ते वर्क सटकल्या नाही गेलं पाहिजे, म्हणजे एक धागा वाढला की ते निघून येतं, तसं निघून नाही आलं पाहिजे, ते पण बघायचं. त्याचे पण नंतर धागे आपण पॅक करून घ्यायचे, जे वर्कचे जे धागे असते ना ते धागे पण पॅक करून घ्यायचे, नाहीतर काय होतं एक धागा वाढला की पूर्ण वर्क निघून जातं, तसं न व्हायला पाहिजे. आता याला पण खालच्या साईडनं अशा पट्ट्या जॉईंट करून घ्यायच्या. कमरपट्टी ते मी कमरपट्टी अशी दुमडूनच घेते, मध्ये फोल्ड करते. दोन्ही साईडनं असं जॉईंट करून घ्यायचं.
आता याला आयपट्टी लावून घ्यायची, त्याच्यामुळे आयपट्टी पण मी अशी वरच्या साईडनं दुमडून घेतली, नाहीतर आपल्या ब्लाऊजला आपण वस वरतून पायपिंग करतो तर वरतून अशी दुमडायची काही गरज नाही, पण आपण याला पायपिंग नाही करणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला तसं वरतून ही जी आयपट्टी आहे ती वरतून अशी दुमडून घ्यायची. आणि जे आय जे असतात तर ते मी मशीनवरच करते. कधी ज्या कस्टमरनुसार, एखाद्या कस्टमरला नाही आवडत हातावरचे याच्यावरचे मशीनवरचे, ते हातावरचे सांगतात, तर मग त्यांना आपल्याला हातावरचे पण बनवून द्यावं लागते. नाहीतर नेहमी मी असे याच्यावरतीच आय बनवते, मशीनवरच बनवते. आता इकडच्या साईडनं आपण कपडामध्ये फोल्ड करून घेतला अस्तरला, पण इकडच्या साईडनं आपण तसं केलेलं नाही आहे, त्याच्यामुळं इकडच्या साईडची पण आता ही आयपट्टी बघा मोजून बघायची व्यवस्थित भरती का, थोडीशी खालीवर होतीच, थोडंसं नॉर्मलसं कट करायचं, कारण की गळा पण मोठा नाही झाला पाहिजे, त्याची पण काळजी घ्यायची. नाहीतर गळा जर का मोठा झाला तर गळा मोठा झाल्यानंतर शोल्डर उतरती, बऱ्याच वेळेस आपल्याला प्रॉब्लेम येतो एका साईडची शोल्डर उतरती म्हणून. तर त्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनवणार आहे, एका साईडची शोल्डर का उतरती म्हणून. आणि इकडच्या साईडनं मी अशी पायपिंग केलेली आहे. म्हणजे हा डिझाईनचं ब्लाऊज असल्यामुळं खूप आपल्याला शिवताना पण हळू शिवावं लागतं, म्हणजे व्यवस्थित काळजीपूर्वकच हे करावं लागतं, नाहीतर आपली पण वर्कमुळं सुई तुटण्याची बी शक्यता असती. आता ही ब्लाऊज शिवताना माझी सुई तुटली बघा, तर मग मी नंतर वर्क आता हे जे आहे तर मी जेव्हा कट केलं ना तेव्हा शोल्डर जॉईंट करण्यासाठी वरच्या साईडनं अर्धा अर्धा इंच मी सोडला होता कपडा तिथं एक्स्ट्रा, त्याच्यामुळं आपल्याला इथं म्हणजे आपल्याला हे जॉईंट शोल्डर जॉईंट करताना आपल्याला तिथं वर्क येत नाही. आता फिटिंग करायची आपल्याला, त्याच्यामुळं असं कपडा ठेवून बघायचा, व्यवस्थित बघायचा आकार व्यवस्थित आहे का, कुठं खालीवर तर नाही झालं आहे, तर खालीवर जरी झालं असलं तर व्यवस्थित कट करून घ्यायचं. व्यवस्थित असा आकार पण व्यवस्थित आला पाहिजे. थोडं कपड्यामध्ये थोडं कमी जास्त होऊन जातं, तर मग ते एक्स्ट्रा जे आहे ते एक्स्ट्रा कट करून घ्यायचं. लगेच बाही जॉईंट करून घ्यायची. बाही जॉईंट करताना पण मी काय करते, बाहीचा जो मध्ये काढलेला आहे तो शोल्डरवरती ठेवून घ्यायचा आणि मध्येपासूनच बाही जॉईंट करायची, कारण की मग वर्क असल्यामुळं इकडं असं कुठं सरकल्या पण जाणार नाही, नाहीतर मग थोडं जरी अर्धा इंच जरी इकडे इकडं झालं तर मग ते व्यवस्थित वाटत नाही, म्हणजे वर्क व्यवस्थित दिसत नाही ते, त्याच्यामुळं मध्येपासूनच बाही जॉईंट करायची.
म्हणजे असं शिवताना पण असं वर्क जास्त असल्यामुळं ना खूप असं वजन होतं त्याचं. म्हणजे ती बाई अशी हातात पण व्यवस्थित पकडल्या जात नव्हती, म्हणजे इतकं त्याचं जास्त वजन होतं. म्हणजे ते खालच्या साईडला जास्त सरकायचं, कारण जिकडं वर्क आहे तर तिकडंच हे व्हायचं. तर दुसरी बाई पण मी तशी जॉईंट करून घेत आहे. अशी मध्येपासूनच जॉईंट केली ना तर म्हणजे आपल्याला पण शोल्डरवर व्यवस्थित येऊन जातं आणि बाहीचं पण बाहीची दोन्ही बाहीची ले उंची जी आहे ना उंची पण व्यवस्थित येऊन जाते. कारण ब्लाऊज शिवताना पण बघायचं की दोन्ही शोल्डर व्यवस्थित आहे का. शिवताना थोडंफार जरी कमी जास्त दाबण्यात झालं तर शोल्डर पण कमी जास्त होतात, त्याच्यामुळे शोल्डर पण आपण अशी हे करताना बघून घ्यायची की दोन्ही दोन्ही साईडची शोल्डर एकसारखी आहे का, व्यवस्थित आहे का. आणि बाहीची पण लेंथ बघून घ्यायची की व्यवस्थित आहे का म्हणून. आता आपण फिटिंग करून घेणार आहोत. आता याला वर्क असल्यामुळे ना थोडंसं थोडं वर्क येतं आहे मध्ये, म्हणून मी अशी एकदम हळूहळू मशीन चालवते की जेणेकरून त्याच्या खाली सुई सुई खाली नाही आलं पाहिजे वर्क म्हणून. अशा फिटिंगला दोन्ही साईडना तीन तीन टिपा टाकून घेतल्या आहे मी. जर का तुम्ही ह्या पद्धतीनं असा आरीवर्कचा ब्लाऊज जर कट केला आणि असा जर टिच केला तर तुम्हाला वेळ पण एवढा लागणार नाही आणि म्हणजे असं वेळ पण लागणार नाही आणि ब्लाऊज पण एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंग. हे बघा माझी इथं पण एक सुई तुटल्या गेली. हे बघा आपला असा पूर्ण असा जो ब्लाऊज आहे तो शिवून रेडी झालेला आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि माझे व्हिडिओ जर का आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर का नवीन असेल तर.